चला, आलेत का सर्वजण? सर्वजण आले असतील तर पटकन पहिले या व्हिडिओला एक लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, खूप साऱ्या दमदार अपडेट आलेल्या आहेत लाडकी बहीण योजनेसंदर्भात. सर्व अपडेट तुम्हाला सांगतो. बघा, महत्त्वाची माहिती, लाडकी बहीण योजनेतील पैशांसंबंधी मंत्रालयाचा महत्त्वाचा निर्णय. बघा, मंत्रालयाचा महत्त्वाचा निर्णय समोर आलेला आहे. याबद्दल तुम्हाला महत्त्वाची अपडेट मी देणार आहे की काय नवीन अपडेट आलेले आहेत, काय नवीन महत्त्वाचा निर्णय जारी करण्यात आलेला आहे पैशासंबंधित, त्याबद्दल अपडेट आपण बघणार आहोत. तसेच तसेच पुढील जो हप्ता आहे, पुढील जो हप्ता आहे लक्षपूर्वक ऐका, पुढील हप्ता हा पुढील जो हप्ता आहे या पुढील हप्त्याचं जे काही कालावधी आहे, जो कालावधी आहे कालावधी जाहीर करण्यात आलेला आहे, जाहीर. ओके, पुढील हप्ता सर्वांना भेटणार आहे. ज्यांना पैसे भेटलेले आहेत आणि ज्यांना पैसे भेटलेले नाहीत अशा दोन्ही वर्गांना पुढील हप्ता भेटणार आहे. त्याचा जो कालावधी आहे तो कालावधी फॉर्मॅटमध्ये जाहीर झालेला आहे. त्याबद्दल पण तुम्हाला सर्व काही सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. तसेच अजून काही महत्त्वाचे अपडेट आहेत, ते सर्व अपडेट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहीत होणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. आणि आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. चला, आता काय महत्त्वाचे अपडेट आहेत सर्व काही आपण जाणून घेऊया. तर सर्वप्रथम आपण लाडकी बहीण योजनेतील पैशासंबंधित मंत्रालयाचा महत्त्वाचा निर्णय काय आहे, आदिती तटकरे सक्रिय. बघा, आदिती तटकरे मॅडम ज्या आहेत त्या सक्रिय झाल्या आहेत. तर याबद्दल पहिले काय महत्त्वाची माहिती आहे ती माहिती नीटपणे समजून घ्या. हे बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यासोबत लाडकी बहीण योजनेवरून राजकीय हे बघा कुरघोड्यांनाही सुरुवात झाली आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी महाविकास आघाडीचे सरकार सत्तेत आल्यास दोन ते अडीच हजार रुपये दर महिना देण्याचे आश्वासन दिले आहे. बघा, काँग्रेसकडून आता काय म्हटलं जात आहे की आम्ही जरी सत्तेत आलो तर तुम्हाला दोन ते अडीच हजार रुपये आम्ही देऊ असं ते म्हणत आहेत. तसेच मुख्यमंत्री साहेबांनी देखील घोषणा केलेल्या आहेत की आम्हाला जरी पुन्हा संधी भेटली तर अजून आम्ही या योजनेमध्ये वाढ करू आणि जवळपास पंधराशेपासून दोन हजार, दोन हजारपासून अडीच हजार, अडीच हजारपासून तीन हजार आम्ही करू असं मुख्यमंत्री साहेबांनी म्हटलेलं आहे. बघा, जो पुढील हप्ता असणार आहे, पुढील हप्त्याचा जो कालावधी आहे तो कालावधी समोर आलेला आहे, त्याबद्दल महत्त्वाची अपडेट आहे बरं, ते तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, खूप सारी महत्त्वाची माहिती आणि अपडेट तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहेत. पहिले हे समजून घ्या, मंत्रालयाचा जो महत्त्वाचा निर्णय आहे हा मंत्रालयाचा निर्णय आपण पहिले बघत आहोत, याबद्दल पहिले समजून घ्या काय माहिती आहे. हे बघा, तर दुसरीकडे लाडकी बहीण योजनेतील पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले झाले तर झाले, मात्र खात्यावर अनेक वर्षांपासून व्यवहारच केलेला नाही. बँक खात्यात आवश्यक रक्कम जमा असणे गरजेचे आहे असे कारण देत अनेक महिलांच्या खात्यातील रक्कम दंडापोटी बँकांनी वजा केली आहे. यावरून महाविकास आघाडीचे नेते महायुती सरकारवर शरसंधान साधत आहेत. बघा, आता ही महत्त्वाची माहिती आहे. तुम्ही जो व्यवहार आहे, आता लाडकी बहीण योजनेचे पैसे आले, कारण जेव्हा पैसे आले तेव्हाच सर्व महिला पैसे काढायला जात आहेत, त्यामुळे तो व्यवहार होत आहेत बँकासोबत. परंतु पहिले ज्या महिला आहेत त्या बँकेत त्यांचं काही काम होतं नाही आणि ते जात नव्हते, त्यामुळे नीटपणे समजून घ्या माहिती काय आहे. बघा, बहिणींच्या खात्यावर जे पैसे जमा झाले आहेत हे बघा, वर्षापासून व्यवहार केलेला नाही, तुम्ही वर्षापासून व्यवहार केलेला नाही. बँक खात्यात आवश्यक रक्कम जमा असणे पण गरजेचे असतं. काही ठोक रक्कम असते जे बँकमध्ये असणे गरजेचे असतं, पाचशे हजार रुपये असं तुमच्या बँकेमध्ये राहू देत जा. ओके, तुमच्या बँकेत पाचशे किंवा हजार रुपये राहू देत जा सेविंगचं असेल तर. बघा, बँकमध्ये रक्कम जमा असणे गरजेचे आहे, तुम्ही व्यवहार केला नाही, यामुळे बघा बँकांनी काय केलं आहे की जे पैसे तुम्हाला भेटले आहेत त्यामध्ये ते कट करण्यात आले आहेत. हा कटचा प्रॉब्लेम खूप सारा आहे, तर कट करण्यात आले आहेत. तर आता पुढे बघा याबद्दल काय निर्णय आहे ते निर्णय तुम्ही आता समजून घ्या. हे पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक महिला लाभार्थ्यांचे पैसे बँकांकडून कापण्यात आल्याच्या तक्रारी समोर आल्या आहेत. याची दखल घेत महायुती सरकारने लवकरच बँकांसोबत बैठक करून त्यातून मार्ग काढण्याचं निश्चित केलं आहे. आता बैठक होणार आहे बँकांसोबत, डायरेक्टली सरकार जे आहे ते बैठक घेणार आहे आणि या बैठकीत जो मार्ग आहे तो काढला जाणार आहे की पैसे तुम्ही बाबा का कट करत आहेत, आमच्या स्कीमचे पैसे महिलांपर्यंत पोहोचवा, तुम्ही कट करू नका, असं डायरेक्टली सरकार ते बँकांना सांगणार आहे या बैठकीत. बघा, लाभार्थी महिलांचे पैसे कापू नयेत यासाठी बँकांसोबत पत्रव्यवहार करण्याची तयारी ही सुरू करणे केल्याची माहिती मंत्रालयातील संबंधितांनी दिली आहे. महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी या संबंधी बँकांसोबत पत्रव्यवहार केला आहे. तसेच बँकांसोबत बैठकीचे आयोजन करूनही त्यांना सूचना केल्या जातील असे समजते. आता पत्रव्यवहार देखील चालू आहे, तसेच बैठक देखील होणार आहे की तुम्ही पैसे कट करू नका या संदर्भात. पुढे बघा, राज्यातील महिला सक्षम करण्यासाठी राज्य सरकारने नवं धोरण आणलं आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना शिंदे सरकारने घोषित केली. या योज-, योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या लाभार्थी महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये दिले जाणार आहेत. याची सुरुवातही झाली आहे. पहिल्या टप्प्यात फॉर्म भरलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. आता राज्यात जुलैपासून ही योजना सुरू झालेली आहे, आपल्याला हे माहीतच आहे. योजनेअंतर्गत दोन कोटी चाळीस लाखांहून अधिक अर्ज दाखल झाले आहेत. यापैकी सुमारे दीड कोटी लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा झाली आहे. राज्य सरकारने योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत, अ, महिन्याने वाढवली आहे. त्यामुळे सप्टेंबरमध्ये मोठ्या प्रमाणात अर्ज येण्याची शक्यता आहे. तीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. याबद्दल देखील महत्त्वाची माहिती ते देण्यात आलेली आहे. तीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. ओके, आणि हे बघा, अ, मंत्रालयाचा महत्त्वाचा निर्णय. आता महत्त्वाचा निर्णय काय देण्यात आला आहे की डायरेक्टली बँकसोबत आता, अ, पत्रव्यवहार आणि बैठक होणार आहे आणि तुम्ही पैसे का कट करत आहात याबद्दल विचारणा होणार आहे आणि बँकांना सूचना दिल्या जात आहेत की पैसे कट करू नका. आता पुढील जो हप्ता असणार आहे त्यामध्ये पण अनेक महिलांचे पैसे कट होतील असं वाटत आहे. त्यामुळे पहिलेच ही बैठक होणार आहे, त्यामुळे कोणत्याच महिलाच्या अकाउंटमध्ये पैसे कट होणार नाहीत. त्यामुळे या बैठकी आता बँकांसोबत घेतल्या जाणार आहेत. आता आपण बघणार आहोत, अ, पुढील जो हप्ता असणार आहे, तुम्हाला आता पुढील हप्ता भेटणार आहे. तर हा पुढील हप्त्याचा जो काही कालावधी असणार आहे तो कसा असणार आहे, महिलांना कशा प्रोसेसमध्ये पैसे भेटणार आहेत, कोणत्या तारखेला पैसे भेटणार आहेत, हे संपूर्ण कालावधी समोर आलेला आहे. तो कालावधी आपण आता जाणून घेणार आहोत. तर हे पहा, राज्यात जुलैपासून ही योजना सुरू आहे. योजनेअंतर्गत दोन कोटी चाळीस लाखांहून अर्ज दाखल झाले आहेत. ही माहिती तर आपण बघितलीच. अ, पुढची माहिती बघा आता, ज्या महिलांना या योजनेचे अर्ज भरायचे आहेत त्यांना आता अंगणवाडी सेविकाकडे जाऊनच अर्ज भरावे लागणार आहेत. हा देखील जी आरनुसार महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. जी आर लागू झालेला आहे याचा, बरं जी आर याचा लागू झालेला आहे. ज्यांनी फॉर्म भरला नाही त्यांनी फॉर्म आता कुठे भरायचा आहे, अंगणवाडी सेविकाकडे जाऊनच तुम्हाला आता फॉर्म भरावा लागणार आहे. हे जी आरनुसार स्पष्ट करण्यात आलं आहे. सध्या महाराष्ट्रातील ऐंशी ते नव्वद टक्के महिलांना अर्ज दाखल केले आहेत. त्यामुळे आता उर्वरित अर्ज भरण्यासाठी अंगणवाडी सेविकांवर ताण पडणार आहे. ओके, हे बघा, अ, काय म्हटलं आहे ते ऐंशी ते नव्वद टक्के, ठीक आहे, ऐंशी ते नव्वद टक्के जे फॉर्म आहेत ते, अ, पूर्ण महिलांनी भरले आहेत. फक्त जे कमी आता फॉर्म येतील ते आता अंगणवाडी सेविका भरणार आहेत. म्हणजे त्यांना त्यांच्यावरती जो थोडाफार ताण येणार आहे, जास्त काही ताण येणार नाही, कारण कमी फॉर्म आता भरायचे बाकी आहेत महिलांचे, कारण सर्व नव्वद टक्के फॉर्म आता, अ, महिलांचे महाराष्ट्रभरात भरले आहेत. ओके, आता फक्त थोडेफारच उरले आहेत.
पुढे बघा काय म्हटलं आहे की तसेच काहींनी एकापेक्षा जास्त फॉर्म भरून पैसे घेतल्याने हा घोटाळा लक्षात येऊन सरकारने हा निर्णय घेतला सांगितलं जात आहे. तर घोटाळा होत होता त्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. चला आता आपण जो काही कालावधी आहे तो कालावधी समजून घेणार आहोत. हे बघा, मिळालेल्या माहितीनुसार आता पुढील हप्ता हा एका महिन्याच्या कालावधीने म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या चौदा ते सतरा तारखेच्या मध्येच मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला जे तिसरा हप्ता आहे, तिसरा हा तिसरा जो हप्ता असणार आहे हा तिसरा हप्ता म्हणजेच तुम्हाला आता दोन जुलै आणि ऑगस्टचे दोन हप्ते भेटले, हा तिसरा हप्ता असणार आहे. हा चौदा ते सतरा सप्टेंबरच्या दरम्यान तुम्हाला भेटणार आहे. पुढे बघा आता महत्त्वाची क्लिअर माहिती अजून, एकतीस ऑगस्टपर्यंत फॉर्म भरणाऱ्या महिलांच्या फॉर्मची पडताळणी करण्यासाठी लागणारा वेळ पकडून हा हप्ता पंधरा तारखेच्या आसपास मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. खरी तारीख पंधरा तारीख आहे. जवळपास चौदा ते सतरा किंवा पंधरा या तारखेमध्ये तुमचे पैसे फिक्स येऊन जाणार आहेत. म्हणजे मग ते ज्यांचा फॉर्म आता अप्रूव्ह झाला आहे, पे ज्यांचा फॉर्म अजून म्हणजे ज्यांना एक रुपया भेटला नाही, ज्यांचा फॉर्म आता आता अप्रूव्ह झाला, या सर्वांना ज्यांना एक रुपया भेटला नाही त्यांना देखील चौदा सप्टेंबरपासून पैसे यायला सुरुवात होणार आहे. ओके, तर हा होता कालावधी तिसऱ्या हप्त्याचा, पुढील हप्त्याचा. ओके, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे छोटे असो किंवा मोठे असो सर्व अपडेट मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, या व्हिडिओला सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असल्यास आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही सर्व महिलांपर्यंत शेअर करा. ओके, आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रभरात व्हायरल करा. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट असेल तर पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांग.